पती पत्नीत नेहमीच वाद होऊन दारूच्या नशेत तिला नेहमीच मारण्याची धमकी देणे. अखेर आरोप पत्नीने रात्री पत्नीला कायमचे संपविले. ही थरारक घटना नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अकबर नगरात घडली. आधी पतीनेच पत्नीला बेशुद्ध झाल्याचा बनाव आणून रुग्णालयात हलविले. अखेर शवविच्छेदन अहवालाच्या प्राथमिक माहितीवरनं हत्येचा गुन्हा उघडकीस येताच आरोपी पतीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
पतीने पत्नीलाच कायमचे संपविल्याची धक्कादायक घटना शहरातील नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या अकबर नगरात 1 ऑगस्टच्या दुपारी घडली. 38 वर्षीय आरोपी पती शेख वहीद शेख गफूर हा नेहमीच पत्नीसोबत वाद करायचा. तिच्यावर संशय घेऊन तिला जीवे मारण्याची धमकी सुद्धा देत होता. दारूच्या नशेत तिला चाकूने मारून टाकण्याची धमकी सुद्धा देत होता. अखेर आरोपी पत्नी शेख वहीद शेख गफूर याने 1 ऑगस्टच्या दुपारी पत्नीला कायम संपविले. आधी पत्नी बेहोश झाल्याचे बनाव करून त्याने आधी तिला एका ऑटोने एका खासगी रुग्णालयात नेले. तेथून पुन्हा परत मृतक पत्नीला घरी आणले. प्रकरण आपल्या अंगलट येणार म्हणून त्याने त्याच्या साळ्याला फोन करून तुझी बहीण बेहोश झाली अशी माहिती दिली. हीच माहिती दुसऱ्या दिवशी सायंकाळी नागपुरी गेट पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तत्काळ धाव घेऊन मृतक महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालयात शवगारात नेऊन शवविच्छेदन करण्यात आले. यासोबतच पोलिसांनी या प्रकरणात आधी मर्ग दाखल केला होता. मात्र दुसऱ्या दिवशी शवविच्छेदन अहवालात मृतक महिलेच्या शरीरावर जखमासह गळफास दिल्याचा प्राथमिक अहवाल प्राप्त होताच नागपुरी गेट पोलिसांनी आरोपी पतीकडे संशय व्यक्त केला. या प्रकरणात नागपुरी गेट पोलीस निरीक्षक उर्ला गोंडावर यांनी मृतक महिलेचे नातेवाईक यांची जबानी माहिती नोंद केली. यासोबतच 14 वर्षाची मुलगी, 10 व 12 वर्षाच्या 2 मुलाचे बयान नोंदविण्यात आले. या बयानात आरोपी पती हा नेहमी पत्नीला संशय घेऊन तिला मारण्याची धमकी देत होता. दारूच्या नशेत चाकू दाखवून तिला जीवे मारण्याची धमकी देत होता, अशी माहिती समोर आल्याने नागपुरी गेट पोलिसांनी शेख वहीद शेख गफूर याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात BNS प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल केला. आरोपीला शनिवारी पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 7 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.